नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. मागील भागात आपण एक ते पंधरा प्रभागांची लोकसंख्या आणि रचना पाहिली. आज आपण या भागात सोळा ते वीस या प्रभागांची लोकसंख्या आणि रचना थोडक्यात पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
प्रभाग क्रमांक सोळा यामध्ये सव्वीस हजार चारशे एकोणनव्वद एवढी लोकसंख्या आहे. यामध्ये एकोणीसशे बावन्न एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर एकशे चाळीस एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून आपल्याला चार नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग राजारामपुरी एक्सटेन्शन परिसर, कोरगावकर हाऊसिंग सोसायटी परिसर, प्रतिभानगर, अवचितनगर झोपडपट्टी असा सुरू होऊन राजारामपुरी पोलीस स्टेशन आणि मग पुढे जाऊन राजारामपुरी पाचव्या गलीपर्यंत येऊन संपतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक सतरा यामध्ये सत्तावीस हजार चारशे बेचाळीस एवढी लोकसंख्या आहे. यामध्ये पाच हजार आठशे शहाऐंशी एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर एकशे ब्याऐंशी एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून आपल्याला चार नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग टेंबलाईवाडी उड्डाणपूल, झोपडपट्टी, जाधववाडी, विक्रमनगर, टेंबलाईवाडी परिसर, नवीन मार्केट यार्ड असा सुरू होऊन दौलतनगर झोपडपट्टी हद्दीपर्यंत येऊन त्याच्या उत्तरेला असणाऱ्या शिवाजी विद्यापीठाच्या मुख्य रस्त्यापर्यंत येऊन संपतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक अठरा यामध्ये अठ्ठावीस हजार तीनशे चौसष्ट एवढी लोकसंख्या आहे. यामध्ये सहा हजार आठशे सत्याहत्तर एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर एकशे सोळा एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून देखील आपल्याला चार नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग अंबाई डिफेन्स, पायमल वसाहत, सम्राटनगर, एस एस सी बोर्डकडून सुभाषनगर असा होऊन राजेंद्रनगर झोपडपट्टी मार्गे दक्षिणेला असणाऱ्या रामानंद नगर पुलापर्यंत येऊन पूर्वेकडे आर के नगर पाचगाव रस्ता आहे तिथपर्यंत येऊन संपतो. त्यानंतर प्रभाग क्रमांक एकोणीस यामध्ये सत्तावीस हजार नऊशे त्र्याऐंशी एवढी लोकसंख्या आहे. यामधील चार हजार एकोणीस एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर एकशे अठ्ठावीस एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून देखील आपल्याला चार नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग MHADA colony, Tararani colony, Kalamba filter house, Balaji park असा सुरू होऊन हनुमान नगर आणि I T I परिसर मार्गे हॉकी मैदान परिसरातून कळंबा जेल मुख्य जो रस्ता आहे तिथे पुढे कळंबा तलावाच्या उत्तर दिशेला येऊन संपतो. यानंतर शेवटचा प्रभाग हा प्रभाग क्रमांक वीस. या प्रभाग क्रमांक वीस मध्ये लोकसंख्या आहे बत्तीस हजार एकशे एकवीस, सगळ्यात मोठ्या लोकसंख्येचा प्रभाग म्हणावा लागेल. यामध्ये तीन हजार चारशे सत्त्याण्णव एवढी लोकसंख्या अनुसूचित जाती प्रवर्गातली आहे, तर दोनशे एक्क्याऐंशी एवढी लोकसंख्या अनुसूचित जमाती या प्रवर्गातली आहे. या प्रभागातून मात्र पाच नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. हा प्रभाग नवनाथ नगर, सुर्वे नगर, मोरेमाने नगर होऊन कळंबा जेल पोलीस कर्मचारी कॉलनी असा सुरू होऊन बालिंगा दक्षिण हद्दीपर्यंत येतो आणि तिथून पुढे सर्वे नंबर दोनशे तेराच्या दक्षिण हद्दीपर्यंत येऊन संपतो.
आपण महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेच्या अनुषंगानं सात भागांची मालिका पाहिली. या भागांमध्ये बहुसदस्यीय प्रभाग रचना, महानगरपालिकेची हद्द, प्रभाग रचना आणि त्यांची लोकसंख्या इत्यादी विषयांवर आपण सविस्तर चर्चा केली. सदर भाग आपल्याला कसे वाटले हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशाच आणखी काही विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी प्रसार माध्यमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.